जय शिवराय. मी सूरज गोरे, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ पहा, मग आपण त्यावर एक सविस्तर चर्चा करूया.
जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करूंगा साहब मेरे को.
मारवाड़ी बोल.
साहब, मेरे साथ भी किया मेरा
मजाक, ऐसा मजाक. मारवाड़ी क्यों बोले?
हा बोलतो मारवाडी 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 में बात करने का. मी याला तीन वेळा विचारलं, क्यों क्यों क्यों, तीन वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाड़ी का. तर आता ह्याच्यावर तोडगा काय?
पाहिला का व्हिडिओ? त्या व्हिडिओमध्ये एक मारवाडी व्यापारी त्या महिलेला शिवीगाळ करून सांगत आहे की माझ्या दुकानात यायचं तर मारवाडी भाषेत बोलायचं. भाजप जिंकली, आता मुंबई मारवाड्यांची झाली. मुंबईत फक्त मारवाडी भाषा चालणार. मी यासाठी सांगतोय की आपल्याला राजसाहेब ठाकरे पाहिजे. ही वेळ मुंबईत आत्ता आली, पुण्यात यायला वेळ लागणार नाही असे राजसाहेब ठाकरे सांगतात. ही वेळ आता मुंबईत आलेली आहे, पुण्यात यायला वेळ लागणार नाही. खूप काळ गेला मुंबईत यायला, पुण्यात यायला वेळ लागणार नाही. खेड्यापाड्यात असं होऊ शकतं, विचार करा. आता विधानसभा निवडणूक झाली, राजसाहेबांच्या पक्षाला एक पण आमदार मिळाला नाही, एक पण आमदार निवडून आला नाही. महाराष्ट्र कोणा ही अपेक्षा नव्हतीच. मराठी भाषा मुंबईतून मराठी भाषा गायब होत चालली. पटत असेल आता तुम्हाला पटणारच. भाजप हिंदुत्ववादी आहे, पण मराठीवादी नेता बी पाहिजे. त्यामुळे राजसाहेब ठाकरेंना मत दिलंच पाहिजे. विधानसभेत हार पत्करावा लागली, अशी हार परत होऊ नये, अशी वेळ परत पक्षावर येऊ नये असं वाटतंय.
मराठी माणसांना जेव्हा कळेल, मराठी भाषा गायब होईल ना, तेव्हाच मराठी माणसाला कळेल की राजसाहेब काय बोलत होते. राजसाहेब पुढला विचार करून बोलतात. त्यासाठी सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान नाही केलं ही खूप अवघड गोष्ट आहे. एवढंच सांगतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि थांबतो. पटत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.